नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल कुरकुरीत चटकदार चणा कोळीवाडा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी गाबोळी चणे घेतले आहेत, ते आधी भिजसे ठेवलेले, आता उकडवून घेतलेले आहेत. 1 वाटी बेसन, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट मसाला, आमचूर पावडर 1 चमचा, 1 चमचा चाट मसाला, आलं लसूण पेस्ट, 1 चमचा धने पावडर, काळं मीठ, लसूण, चवीनुसार मीठ. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता चणे घालून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊ, मग इतर मसाले घालून घेऊ. लाल तिखट मसाला, हळद, धने पावडर, आमचूर पावडर. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ, मग बेसन पीठ. आपण आता ह्याच्यामध्ये काळं मीठ घालून घेऊ, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. हे मिक्स करून घेऊ. असं चण्याचं कोटिंग करून घ्यायचं. आता आपण हे तळून घेऊ. तर आपण हे चणे तळून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. आपण आता त्याच्यामध्ये चणे घालून घेऊ. असे एक एक चणे घालून घ्यायचे. लसूण तळून घेऊ. आपला चणा कोळीवाडा तयार झालेला आहे.
माझी ही कुरकुरीत चटकदार चणा कोळीवाडा ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.